आज होळी उत्सवानिमित्तानं शिर्डीत साई समाधी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करत विविध कार्यक्रमांचं आयोजन दिवसभर करण्यात आलंय. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षी देखील होळी स्थानिक उत्सव साजरा करण्यात येत असून दानशूर साई भक्त श्री अखिल गुप्ता यू के यांच्या देणगीतून श्रींचे समाधी मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. मुंबईच्या वरळीत होळी उत्सवानिमित्तानं यंदा टोरेस घोटाळ्याचा देखावा साकारण्यात आलाय. वीर नेताजी क्रीडा मंडळातर्फे हा देखावा उभारण्यात आला असून या घोटाळ्याविषयी जनजागृती करण्याचा उद्देश आहे. या आधीच्या विविध सामाजिक आणि राजकीय विषयांवरील देखाव्यांप्रमाणेच यंदाही गुंतवणूकदारांची फसवणूक टाळण्याचा संदेश यामधून दिला जातोय. मुंबईच्या वरळीत वीर नेताजी क्रीडा गेली बेचाळीस वर्ष होळीच्या निमित्तानं विविध विषयांवर आधारित असलेले देखावे साकारते. यंदा त्यांनी टोरेस घोटाळा या गाजलेल्या घोटाळ्यावर पन्नास फूट उंच देखावा उभारलाय. गेल्या काही दिवसांपूर्वीच उघडकीस आलेल्या या घोटाळ्यात अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक झाली. या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या गुंतवणुकीपासून सावध राहण्याचे संदेश या देखाव्याच्या माध्यमातून देण्यात आलाय. नवी मुंबईतील ए पी एम सी मार्केटमध्ये रंगपंचमीसाठी लागणाऱ्या पिचकाऱ्या आणि फुगे मोठ्या प्रमाणात दाखल झाले असून नागरिक पिचकारी आणि फुगे खरेदीसाठी मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. यंदा बच्चे कंपनीसाठी आकर्षक पिचकाऱ्या आल्या असून यामध्ये इलेक्ट्रिक पिचकारी सर्वांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतीये. यासोबतच रंगांचे सिलेंडर, हवेत ब्लास्ट होणारे रंग याला देखील नागरिकांची मोठी पसंती असल्याचं व्यापारी म्हणाले. सतीश भोसले उर्फ खोक्या याला बीड पोलिसांनी प्रयागराज या ठिकाणाहून अटक केली आहे. सतीश भोसले याच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. त्याच्यावर पोलिसांचं बारीक लक्ष होतं. अखेर प्रयागराजवरून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्यावर तीन गुन्हे दाखल असून शिरूर चकलांबा पोलीस ठाण्यात आणि तिसरा गुन्हा वन विभागानं दाखल केलाय. त्याला आज किंवा उद्या बीडला आणलं जाईल अशी माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी दिली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं एक ते बारा मार्च या दरम्यान विविध कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रात आयोजित केलंय. या कार्यक्रमाचा समारोप माणकोली येथे भव्य अशा क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून झाला.
त्या स्पर्धेमध्ये एकावन्न बाईक, दोन फोर व्हीलर कार आणि असंख्य बक्षिसे दिली जाणार आहेत. या स्पर्धेच्या समारोपाप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित राहत कपिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या. कपिल पाटील यांनी आपल्या भाषणादरम्यान आपण पदावर नसताना सुद्धा आपल्या वाढदिवसानिमित्तानं असंख्य हजारो लोक आपणास शुभेच्छा देण्याकरता आलेत, ते माझ्यासाठी भाग्याचं असल्याचं सांगा. मध्यंतरीचा बँड बॅच जरी असला तरीसुद्धा जनतेचा माझ्यावर प्रेम कमी झालं नाही, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी लोकप्रतिनिधी कधीही माजी होत नसतो, आपण जोपर्यंत जनतेच्या मनात आहोत तोपर्यंत घाबरायचं नाही, असं वक्तव्य केलं. होळी सणाला आदिवासी समाजात फार मोठं महत्त्व आहे. आदिवासी समाजात होळी पारंपरिक पद्धतीनं साजरी केली जाते. या निमित्तानं बाहेर गावाला गेले बांधव देखील होळी सणानिमित्तानं आपल्या गावी परत येतात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा व धडगाव येथील सातपुडा गावातील राजवाडी होळीला मानाचं महत्त्व आहे. येथील राजवाडी होळी पेटल्यानंतर इतर गावांमध्ये होळी पेटवण्यात येते. या होळी सणाला आदिवासी बांधव आपले पारंपरिक वेशभूषा परिधान करतात. हा सण आनंदात व उत्साहात साजरा करावा. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आदिवासी बांधवांना होळी सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळी सण उत्सवात व शांततापूर्व वातावरणात साजरा करावा. प्रत्येक बांधव राजवाडी होळीत सहभागी होत असतो. त्यामुळे प्रत्येक बंधू भगिनींनी होळी सणाला उत्साहात व आनंदात साजरा करावे, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. कोकणात सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी, परंपरा आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. गणेशोत्सवानंतर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. शिमगोत्सवात सिंधुदुर्गात वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. अशीच एक आगळी वेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गावचा गिरोबा उत्सव. सांगेली गावात महाशिवरात्रीला फणसाचे झाड देव म्हणून निवडले जाते. होळीला हे झाड तोडून विशिष्ट गोलाकार आकार देऊन त्याची मिरवणूक काढण्यात येते आणि विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून पूजलं जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत फणसाचं झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. कोकणात इतर मंदिरात दगडी पाषाण असते, मात्र सांगेली गावात फणसाच्या झाडापासून शिवलिंगाच्या आकाराचा पाषाण बनवला जातो. सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरिजानाथ म्हणून दैवत्व मानलं जातं. गिरोबाचे पाषाण हे फणसाच्या खोडातून तयार होतं. यामुळे सांगेलीतील ग्रामस्थ फणसाच्या झाडाला देव मानतात.
दोन दिवसांवर होळीचा सण येऊन ठेपला आहे. रंगाची उधळण करण्यासाठी नागरिक उत्साहित झालेत. बाजारपेठाही रंगांनी सजल्यात. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात होळीचे अनेक रंग आले असून नागरिक ते खरेदी करत आहेत. मात्र मागच्या वेळीपेक्षा यावर्षी नागरिकांचा प्रतिसाद हवा तसा नसल्यानं व्यापारी चिंतेत आहेत. तर रंगाच्या दरात अल्प वाढ झाल्यानं पुढील दोन दिवसात नागरिक मोठ्या प्रमाणात रंग खरेदी करणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बाजारात कोणतेही बनावट अथवा शारीरिक व्याधी होणारे रंग नसून नैसर्गिक रंग विक्रीसाठी आणल्याचं व्यापारी म्हणालेत. त्यामुळं यावर्षी मोठ्या उत्साहात आणि आनंदात होळीचा सण साजरा होणार आहे. चांदूर रेल्वे येथील मागासवर्गीय समाजाच्या युवक नितेश मेश्राम याच्या मृत्यूप्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्यात यावं अशी शिफारस करण्यात येणार असल्याची माहिती अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिली आहे. ॲडव्होकेट मेश्राम यांनी नितेश मेश्राम यांच्या मृत्यूबाबत पोलीस विभागाशी चर्चा केली आहे. आयोगाकडे तक्रार आल्यानंतर या प्रकरणी चौकशी करण्यात आली. तसेच डॉक्टर, सुरक्षा रक्षक, बाह्य रुग्ण विभागातील कर्मचारी बयान घेण्यात आले आहे. तेरा जून रोजी नितेश मेश्राम यांचा रुग्णालयात मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपासात निष्काळजीपणा केल्यानं गुन्हे दाखल करावे, तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याचे निर्देश देण्यात यावे. पीडिताच्या कुटुंबियांना मदत व्हावी यासाठी शासकीय योजनेतून नियमानुसार शेतजमीन देण्यात यावी अशी शिफारस करण्यात आली आहे. शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांचा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी मंत्री आणि आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश झालाय. यावेळी तिवसाचे आमदार राजेश वानखेडे, अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे, धामणगावचे आमदार प्रताप अडसड आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रशेखर भोयर यांच्या प्रवेशामुळे भाजपचे संघटन वाढणार असून भोयर यांच्या प्रवेशामुळे आणि शिक्षकांसाठी त्यांनी केलेल्या कामाचे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कौतुक केलं. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघात दोन हजार वीस साली चंद्रशेखर भोयर यांनी निवडणूक लढवून दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. भोयर यांच्यासोबत शिक्षक महासंघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केलाय. महावितरण कंपनीनं प्रीपेड मीटरची सक्ती सुरू केली आहे. नवे कनेक्शन घ्यायचे असेल किंवा खराब झालेले मीटर बदलायचे असेल तर प्रीपेड मीटरशिवाय पर्याय सांगितला जात नाही.
यावरून आता अमरावती जिल्ह्यात संताप व्यक्त केला जातोय. डाव्या आघाडी व सामाजिक संघटनेच्या वतीनं अमरावतीच्या महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी स्मार्ट प्रीपेड मीटर अमान्य असल्याचं हजारो अर्ज दाखल यावेळी महावितरणाला देण्यात आले. विविध फलक हातात घेत यावेळी स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रॉनिक मीटरला जोरदार विरोध करण्यात आला. हे मीटर जर लावण्यात आले तर या मीटरचा रिचार्ज संपला तर लाईन गेली तर गोरगरिबांना काय करायचं? हे प्रीपेड मीटर चुकीचं आहे. त्यामुळे या प्रीपेड इलेक्ट्रिक मीटरच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रॉनिक मीटर आम्हाला नकोच अशी भूमिका यावेळी घेण्यात आली. यावेळी अमरावती मुख्य महावितरण कार्यालयावर मोर्चा धडकल्यानंतर जोरदार निदर्शनं देखील करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील जवळा बाजार शिवारातील एका शेतात अंदाजे दीड महिन्याचा बिबट्याचा बछडा आढळून आलाय. वन विभागाच्या प्रयत्नांमुळे त्याची आईशी पुनर्भेट घडवण्यात आली. हा हृदयस्पर्शी क्षण वन विभागानं कॅमेऱ्यात कैद केलाय, ज्यानंतर मादी बिबट आणि बछडा पुन्हा जंगलाच्या दिशेनं निघून गेले. जवळा बाजार येथील शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांच्या शेतात बिबट्याचा बछडा आढळून आला होता. सतर्कता म्हणून सुनील ढोकणे यांनी ही माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वन विभागाच्या कार्यालयात हलवलं.